शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या घडामोडी, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. बघूया आजच्या झटपट 50 बातम्या. पिके वाचविण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड, कळपांचा पिकावरती हल्लाबोल, पेरणीपासूनच शेतकऱ्यांची जागर सुरू, नुकसान लाखोत मात्र मोबदला न मिळाल्यामुळे सरकारकडे शेतकऱ्यांची फरफट, पिकांची नासाडीच नव्हे तर जीवालाही धोका होत असल्याचा शेतकऱ्यांचा दावा. शेतकऱ्यांच्या घराला भीषण आग, शेतकऱ्यांचं लाखोंचं साहित्य गेलं. महाराष्ट्राच्या अकोला जिल्ह्यातील मोठी घटना, मदत करण्याचं शेतकऱ्यांचं आवाहन. सोयाबीन तुरीच्या शेतात अमरवेल पसरल्यामुळे पिके धोक्यात, शेतकऱ्यांना लाखोंचं नुकसान. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात अशा प्रकारच्या संकटांचा होतोय सामना. परिसरात शेकडो हेक्टर सोयाबीन भुईसपाट, शेतकरी वर्ग पुन्हा एकदा आर्थिक संकटात. राज्यात हुमणी अळीचा शेतकऱ्यांवरती घाला, शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान, सरकार मदत करणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. शेतकऱ्यांचा आमरण उपोषणाचा इशारा, शेतीकडे जाणार रस्ताच खोदला. राज्यात विविध ठिकाणी सुरू असलेला पाऊस शेतकऱ्यांना खूप मोठा देतोय टेन्शन. गायरान जमिनीवरील हटविले अतिक्रमण, तहसीलदार यांच्या उपस्थित झाली कारवाई. गायरान जमिनीवर होणार रुग्णालय, शेतकऱ्यांनाही त्याचा होणार फायदा, शेतकऱ्यांनी केलं याचं स्वागत. महाराष्ट्रात आनंदोत्सव. शेतकरी कर्जमाफीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे यांची पदयात्रा. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची महाराष्ट्रात ठिकठिकाणी होते पदयात्रा. सायफळ येथील युवा शेतकऱ्यांनी केली कलिंगडाची शेती, लाखो रुपयाची कमाई. 60 दिवसात 10 लाख रुपये कमवल्याची शेतकऱ्यांची ग्वाही. महाराष्ट्रात शेतकरी होतोय प्रगतशील. मराठा परिसरातील शेतकऱ्यांचा सेंद्रिय शेतीकडे वाढतोय कल, शेतकरी कर्जमाफीची प्रतीक्षा, शेतकऱ्यांना हाल अपेष्टा सोसत करावं लागते शेती. पीएम किसानचे पैसे रोखले, या शेतकऱ्यांना मोठा फटका, सरकारकडून जाहीर. या तीन कारणांमुळे 2000 रुपये थांबवल्याची सरकारची मोठी अपडेट. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी काय करावं यासाठी दिल्या सर्वात मोठ्या सरकारने सूचना. दिवाळीनंतर निवडणुकांचा महाराष्ट्रात भार, झेडपी महानगरपालिकांसाठी टप्प्याटप्प्याने होणार प्रक्रिया. राज्य निवडणूक आयुक्तांची नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेऊन महत्त्वाची माहिती दिली समोर.
17,000 कोटींचा कर्ज घोटाळा, अनिल अंबानींची ईडी चौकशी. महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं 2 लाखांचं कर्ज माफ करायला सरकार करते आरे तुरे, मात्र उद्योगपतींना 17-17 हजार कोटींची कर्जमाफी, शेतकरी सरकारवरती संतापले. आनंदाच्या शिद्यावरती गदा, बजेटमध्ये कपात, शिवभोजन योजनेलाही घरघर. आर्थिक अडचणीमुळे शिंदेच्या दोन योजना झाल्या बंद. राज्य सरकारकडून अधिकृत घोषणा मात्र झालेली नाही. आनंदाचा शिदा होतोय बंद. लाडकी बहीण योजनेवरून राज्याचं राजकारण तापणार, सरसकट लाभांसाठी न्यायालयात जाणार, जनवादीचा इशारा. महाराष्ट्रात लाडक्या बहिणींचा सर्वात मोठा इशारा. ई पीक पाहणी करण्यासाठी डिजिटल नोंद आवश्यक. पीक पाहणीचे मुख्य फायदे असल्याने शेतकऱ्यांना याचाही फायदा. शेतकरी स्वावलंबी बनवा, शेतकऱ्यांना आदेश. 14 सप्टेंबरपर्यंत नोंद गरजेची. अडचण झाल्यास सहाय्यकांची मदत घेण्याचं आवाहन. शेतकऱ्यांसाठी नक्कीच महत्वाची बातमी. पीक पाहणी जर केली नाही तर पीक विमा मिळणार नसल्याचा सरकारचा दावा. त्यामुळे पीक पाहणी करून घेणं गरजेचं. शेतकऱ्यांनी करून घ्यावी पीक पाहणी. दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न करणाऱ्या सरकारला जनता जाब विचारणार. महाराष्ट्रात शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप तीव्र अनावर, सरकारला घेणार धारेवरती.